या निवडणुकीची सांगता मी माझ्या कर्मभूमीमध्ये म्हणजे लाखांदूरमध्ये या ठिकाणी आज या प्रचाराचा समारोप कार्यक्रम आपण या ठिकाणी करतो आहे. आणि मी आपल्याला या ठिकाणी एवढं सांगेन की महाराष्ट्राभर सगळीकडे फिरत असताना महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय केलेला आहे की काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे निवडून आलेलं आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. योगायोगानं आज आपल्या विरोधातले उमेदवार त्यांची रॅली आपण पाहिली. मला वाटलं की त्या उमेदवाराचा फोटो असेल, पण तिथं फडणवीसाचा फोटो होता. आणि ज्या फडणवीसानं ओबीसी समाजाच्या बाबत ज्या पद्धतीने वणीमध्ये ओबीसी समाजाला कुत्र्याची उपमा दिली, आणि मी फडणवीसाला सांगितलं होतं, नरेंद्र मोदींना आम्ही आवाहन केलं की तुम्ही ओबीसी समाजाला कुत्रा म्हटलं, तुम्ही जाहीर माफी मागितली पाहिजे. पण त्यांनी जाहीर माफी मागण्यापेक्षा या फडणवीसांना सांगितलं की कुत्रा हा इमानदार असतो, म्हणजे ओबीसी समाजाला कुत्र्याची उपमा देणारा हा फडणवीसाचा बॅनर आमच्या लाखांदूरमध्ये फिरत होता. आता ज्या फडणवीसानं आपल्या ओबीसी समाजाला कुत्रा समजलं, आता या निवडणुकीमध्ये फडणवीसाला दारातला कुत्रा बनवायची वेळ आली का नाही? आली का नाही? आता मला वाटलं फडणवीस उभा येतो, त्याचाच बॅनर दिसत होता. सांगायचं तात्पर्य असं की ही निवडणूक या महाराष्ट्राला वाचवणारीची होती. महाराष्ट्र विकून गुजरातला गहाण ठेवण्याचं काम या भाजप आणि एकनाथ शिंदेच्या सरकारने केलं होतं. आणि म्हणून या मातीतला पोरगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून महाराष्ट्रभर या महायुतीच्या भ्रष्ट व्यवहाराच्या विरोधात, जे शेतकरी विरोधी आहेत, जे आमच्या युवकांच्या विरोधात आहेत, आमच्या महिलांच्या विरोधात आहेत, आमच्या गरिबांच्या विरोधात आहेत, त्या सरकारच्या विरोधात एक मोठं जनआंदोलन आपण महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि महाराष्ट्राच्या जनतेने तुमच्या या पोराला आणि भावाला साथ दिली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे 200च्या वर आमदार निवडून येतील.
आणि महाराष्ट्राच्या जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे रयतेचं राज्य, जनतेचं राज्य हे देण्याचा एक संकल्प आम्ही करतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे ज्या पद्धतीने संपायला निघाले त्याला पूर्ण सुरक्षित करण्याचं, कारण की आपल्याला लक्षात असेल की शेड्यूल कास्ट आणि आदिवासीमध्ये वर्गवारी या लोकांनी सुरू केली. हळूहळू आदिवासी आणि शेड्यूल कास्टचंही आरक्षण संपायचं हे धोरण या लोकांनी निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून वर्गवारी ही बंद केली पाहिजे आणि आमचं जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. केरळमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्या सरकारने केरळमध्ये जातनिहाय जनगणनेचं काम सुरू केलेलं आहे आणि जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजातला जो गरीब माणूस आहे, आर्थिक, शैक्षणिक, त्याला सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामधून आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून आपलं सरकार आल्यानंतर जातनिहाय जनगणना हा एक महत्वाचा भाग आहे. पंचसूत्री कार्यक्रमामध्ये जे काही आपल्याला दिलं त्याच्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की दिवाळी झाली, अजून केंद्र सुरू केलेलं नाही आणि अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कमी भावावर धान विकावं लागतं. जवळपास आपल्याला एकरी 14 क्विंटल धानाचं आपल्याला एवढेच ते दाखवतात. मी तुम्हाला एक आवर्जून या ठिकाणी सांगतो की आपलं सरकार आल्या आल्या आज 2300 रुपये आपल्याला समर्थन मूल्य आहे. 1000 रुपये बोनस देऊन 3300 रुपयाला आपला धान घेतला जाईल आणि त्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आपल्या सरकारची राहणार आहे. अनेक प्रश्न आहेत, वेळेचा अभाव आहे. खासदार साहेब पण आलेत आता ते दौरा करून, त्यांच्या नावाने टाळ्या वाजवा. आपले डॉक्टर प्रशांत साहेब आले. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं सांगतो की ही लढाई तुमच्या भरोशावर. आज आम्ही महाराष्ट्रात फिरलो, आपल्या भागामध्ये गोंदियाचे नेते प्रफुल्ल पटेल फिरत होते आणि ते माझ्याबद्दलचा विषारी ओकत होते. त्यांना ओकण्याचा काय असेल तो त्यांचा प्रश्न आहे. मला तर कधी कधी असं वाटत होतं की या बिचारा अविनाश ब्राह्मणकर पेक्षा या प्रफुल्ल पटेलच उभं झालं असतं तर बरं झालं असतं. आणि तरी सुद्धा आपण या सगळ्या लोकांच्या विरोधात या भागाच्या कार्यकर्त्यांनी, या भागातल्या जनतेने, आपण सगळ्यांनी, वाजले का 5 वाजले?
या भागातल्या जनतेने आणि या भागातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपण सगळा मोर्चा सांभाळला आणि मला विश्वास आहे की आपल्या या साकोली लाखांदूर विधानसभेतून जवळपास 1 लाखाच्या वर मताधिक्याने तुम्ही आपल्या या पोराला, भावाला पंजा या चिन्हावर मतदान देऊन आपण निवडून देणार आहात, हा माझा विश्वास आहे. योगायोगानं आपल्याला 2 नंबरला आपलं पंजाचं चिन्हाचे बटन आहे, म्हणजे 2 नंबर म्हटलं तर विक्ट्री, विजयाची विक्ट्री. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की या निवडणुकीमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक करायचं, या निवडणुकीमध्ये रेकॉर्ड ब्रेक मतानं आपल्या भागातल्या लोकांनी पंजा या चिन्हाला मतदान करून तुमच्या या भावाला आणि पोराला एक ताकद देऊन महाराष्ट्रामध्ये आपल्या भागातल्या विकासासाठी जास्तीत जास्त या भागाच्या विकासासाठी मला काम करता यावं अशा पद्धतीचा आशीर्वाद आपल्याकडून मला मिळेल, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. मी पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो की आपण पूर्ण निवडणूक आपण लोकांनी लढलेली आहे, आपण लोकांनी निवडणूक लढलेली आहे. आपण आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि आमच्या या भागातले लोक सगळ्या नेत्यांना भारी पडणार आहे आणि काँग्रेसच्या पंजाला सगळ्यात जास्त मताने निवडून आणणार आहे, असं मी या ठिकाणी सांगतो. मी पुन्हा चला मी सांगतो, चला दुसरा आहे ना, आराम आहे ना. या ठिकाणी जे पंचसूत्री कार्यक्रमातले जे महत्वाचे विषय आहेत त्या विषयामध्ये महिलांना 3000 रुपये देण्याचा जो निर्णय आम्ही केला तो 3000 रुपयापर्यंतच राहणार नाही. शेतीवर आधारित उद्योग उभे करून आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गृहउद्योग देऊ आणि या योजनेचं नाव महालक्ष्मी ठेवलेलं आहे. माझ्या भगिनींना स्वतःच्या बळावर धनशक्ती निर्माण करता आली पाहिजे, त्याच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि माझी भगिनी महालक्ष्मी झाली पाहिजे, या पद्धतीचं स्वप्न आहे. महागाई या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे, ती महागाई सुद्धा आम्ही कमी करण्याचा निर्णय आपलं महाविकास आघाडीचं सरकार करणार आहे.
हा, तुम्ही ना बोलतो. आपले एक उमेदवार होते गजबेजी, आराम करा.
अरे ऊपर चढ़ाओ, ऊपर चढ़ाओ. समर्थन है भाऊ, समर्थन दे रहा है.
हा, त्या पाठीमागे चला.
हॅलो, मी नरेश गजभिये, साकोली विधानसभा क्षेत्रामधून फळाच्या टोपलीवर उभा होतो, परंतु संविधानाचे पुरस्कर्ता, भूमिपुत्र, शेतकऱ्यांचे कैवारी, गोरगरीब जनतेचे उमेदवार तसेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून यांच्यावर विश्वास ठेवून मी भाऊला आज दिनांक 18/11ला जाहीर समर्थन करत आहोत. तरी पंजावर सर्वांनी बहुमताने विजय करून हॅट्रिक करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद नरेंद्र गजभिये साहेब.
या इकडे बाहेर.
तर आपल्या आपल्या या ठिकाणी या प्रचाराच्या समारोपाला आपल्या भागाचे लोकप्रिय खासदार साहेब पण इथे आले, त्यांचंही टाळ्या वाजवून जोरात स्वागत आपण करा. मी या ठिकाणी एवढंच सांगतो की ही निवडणूक आपल्या भागासाठी, हे निवडणूक आपल्या भागासाठी महत्वाची ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये आतापर्यंत आपण आमदार खासदार निवडून पाठवत होतो, पण आता पहिल्यांदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला लाखांदूर साकोली लाखनी हा एक मोठा इतिहास घडवणार आहे आणि याची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये केली जाणार आहे. आणि त्याच्यामुळे या निवडणुकीचं एक आगळं वेगळं महत्व आपल्याला सगळ्यांना राहणार आहे. आणि एक गोष्ट महत्वाचं आहे की उमेदवार म्हणून आपण लोकांनी मला महाराष्ट्रभर सगळं फिरू देण्याची संधी दिली आणि तुम्ही मोर्चा सांभाळला. आपल्याला लक्षात असेल की जे हवेत उडणारे लोक होते ते गलोगोली फिरत होते.
म्हणजे या निवडणुकीतही एक नोंद घेण्यात, विजय ही नोंद घेण्यात राहणार आहे की हवेत उडणारे लोक गली गली फिरत होते आणि तुम्ही लोकांनी त्यांचा मुकाबला, कार्यकर्त्यांनी या भागाच्या लोकांनी त्यांचा मुकाबला केला. अशा पद्धतीचा इतिहास या ठिकाणी घडणार आहे. आता मी पाहत होतो की त्यांच्या ह्याच्यामध्ये बिचारे आमच्या भगिनी माझ्या सगळ्या आपल्याच कार्यकर्त्या होत्या, आपल्यालाच मत देणारे. पण त्यांनी ते म्हणले, भाऊ आम्हाला दिले, आम्ही इकडे आलो. मी असं नमस्कार करत होतो. तर ही परिस्थिती त्या लोकांची झाली. त्यांच्याजवळ ना कार्यकर्ते राहिले आणि त्यांच्याजवळ काही राहिले नाही. पण तरी सुद्धा आपल्या लोकांना एक दोन दिवस, हे 2 दिवस गडबड करायची शक्यता आहे. आता येता येता मला डॉक्टर तुमसरे साहेबांना एक फोन आला आणि त्या गोंदियाच्याच नेत्याचा आला. तो म्हणतो की आमच्याकडे कॅडबरी आहे, तुम्ही आमच्याकडे या. किती वाजले? वाजले किती? हा, बोल बोल. तर त्याच्यामुळे प्रत्येक माणसाला ते लोक गडबड करायची शक्यता नाकारता येत नाही आणि ते आपल्याला सगळ्यांना हे 2 दिवस सांभाळायचे आहे. एक गोष्ट अजून महत्वाची आहे की मतदानाला जो आपला पोलिंग एजंट आपण पाठवणार आहोत, तो पोलिंग एजंटला तो 70C हा फॉर्म घेतल्याशिवाय त्याला बाहेर निघता येणार नाही. त्यामुळे झालेले मतदान, एकूण झालेली मतदानाची संख्या, त्याचा सगळा रेकॉर्ड त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे. कारण की हे लोक हरियाणामध्ये या लोकांनी त्या पद्धतीची गडबड केली, त्याच्यामुळे गडबड कधी झाली नाही पाहिजे. आणि म्हणून आपला जो बूथ एजंट जातो आतमध्ये, आपला बाहेरचा नाही, तो आतमधला जो जातो आहे त्याला लागे तो 2 लोक करता येतात आपल्याला, येणारे जाणारे, पण त्याला शेवटपर्यंत सील लागतपर्यंत आणि त्याचा प्रोसिडिंग ऑफिसर जो असतो त्याच्या सहीचा जिथपर्यंत 70C चा फॉर्म मिळत नाही तिथपर्यंत बाहेर कोणी निघायचं नाही. तो घेतल्यावरच आपल्या लोकांनी बाहेर यायचं त्या बूथवाल्यांनी. अशा पद्धतीचं पूर्ण प्लॅनिंग. आणि आज रात्रीपासून गावामध्ये नाकाबंदी करायची आजपासून, कारण की डाकू लोक आहेत तिकडे, हे डाकू लोक रात्रभर काही ना काही गडबडी करतील, त्यामुळे या डाकू लोकांचा बंदोबस्त रात्रभर आपल्या सगळे तरुण पोरं दंड घेऊन हे पोलिसांच्या डोळ्यात मारायचं नाही कोणाला, दंडे चांगले महत्वाचे ठेवायचे. हा, आणि त्यावेळेस गावामध्ये नाकाबंदी बरोबर राहिली पाहिजे, गावामध्ये कोणी डाका टाकायला आला नाही पाहिजे, याची काळजी आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे. मी आपल्याला सगळ्यांना पुन्हा धन्यवाद देतो आणि आपण सगळ्यांनी जो मेहनत केली या गेल्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये, त्याचं मी खऱ्या खऱ्या अर्थानं म्हणजे आपल्या विदर्भात असं होऊ शकते, आपल्या विदर्भामध्ये उमेदवार लोकांपर्यंत न जाता सुद्धा लोक लाखो मतांनी निवडून देतात. हा पहिला इतिहास होणार आहे आपल्या विदर्भातला पहिला, आणि तो तुमच्यामुळे होत आहे, तो सगळा तुमच्यामुळे होत आहे. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सगळ्यांनी मेहनत केली तो इतिहास आपण सगळेजण घडवणार आहात आणि म्हणून या इतिहासाचे सगळे साक्षीदार तुम्ही आम्ही सगळेजण राहू. मी पुन्हा आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि आजपासून आता प्रचार संपलेला आहे. आता गाड्यांचे सगळे झेंडे गिंडे सगळे काढून आपल्याला मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांना लागायचं आहे, एवढंच सांगतो आणि सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.